ओम जय गौरी कुमरा गणेशा जय गौरी कुमरा, जय जय श्री गणराया, जय जय श्री गणराया. आसो कृपेची छाया मनीषा पूर्ण करा. आसो कृपेची छाया मनीषा पूर्ण करा. भक्तजनांचा वाली तूच एक जगती, बाप्पा तूच एक जगती. प्रेमे तव गुण गातो, प्रेमे तव गुण गातो, आरती ओवाळितो, सेवा मान्य करा. ओम जय गौरी कुमरा गणेशा जय गौरी कुमरा, जय जय श्री गणराया, जय जय श्री गणराया. असो कृपेची छाया मनीषा पूर्ण करा. भ पाहता भान हरपते तव मंगलमूर्ती, बाप्पा तव मंगलमूर्ती. भक्ती कराया शक्ती, भक्ती कराया शक्ती, द्यावी दासा मुक्ती, मजला पार करा. ओम जय गौरी कुमरा गणेशा जय गौरी कुमरा, जय जय श्री गणराया, जय जय श्री गणराया. असो कृपेची छाया मनीषा पूर्ण करा. संकटी धावून यावे, विघ्न दूर व्हावे, बाप्पा विघ्न दूर व्हावे. दयाळू हे गणनाथा, दयाळू हे गणनाथा, अंत असा का पाहता, क्षणभरी लक्ष करा. ओम जय गौरी कुमरा गणेशा जय गौरी कुमरा, जय जय श्री गणराया, जय जय श्री गणराया. असो कृपेची छाया मनीषा पूर्ण करा. अज्ञानी अपराधी आपुला दास हमी, बाप्पा आपुला दास हमी. मजला पदरी घ्यावे, मजला पदरी घ्यावे, सदैव दर्शन द्यावे, अंतरी वास करा. ओम जय गौरी कुमरा गणेशा जय गौरी कुमरा, जय जय श्री गणराया, जय जय श्री गणराया, असो कृपेची छाया, मनीषा पूर्ण करा. गजानन महाराज की जय.